दुर्गादेवीचे जेवण करायला गेलेल्या चिमुकल्याचा खोल नाल्यात पडून दुर्दैवी मृत्यू. बांशी येथील घटना. दुर्गादेवीचे जेवण करायला गेलेल्या 10 वर्षीय चिमुकल्याचा खोल नाल्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. घटनेची प्राथमिक पार्श्वभूमी अशी की सत्यशील गणेश केवटे, वय 10 वर्ष, राहणार बांशी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, हा आपल्या घराच्या बाजूला असलेल्या दुर्गादेवी मातेजवळ महाप्रसाद असल्यामुळे त्या ठिकाणी जेवण करायला जात होता. मधात नाला असल्यामुळे ते पार करूनच जावे लागत होते. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजीचा दुपारी अंदाजे 1:30 वाजताच्या सुमारास सत्यशील गणेश केवटे हा नाला पार करत असताना अचानकपणे तो त्या नाल्यामध्ये पडला. तो नाला खोल असल्यामुळे तसेच पावसामुळे त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे चिमुकल्या सत्यशील यास त्या खोल नाल्याचा अंदाज लागला नाही आणि यामध्येच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती आजूबाजूच्या व्यक्तींना होताच त्यांनी तात्काळ सत्यशील केवटे याचे मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आले. शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथून डेथ मेमो पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी पाठवण्यात आला व काहीच वेळेच्या आत ग्रामीण पोलीस स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारी यांनी उपजिल्हा रुग्णालय गाठून घटनेचा पंचनामा करून सत्यशील याचे मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेहास नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सत्यशील केवटे हा 3 वर्षाचा असताना त्याची आई त्यास सोडून गेली होती. वडील डोकाने थोडे मनोविकृत असल्यामुळे सत्यशील हा गावातील हॉस्टेलमध्ये राहत होता. या घटनेमुळे बांशी परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रवींद्र गावंडे यांच्यासह पोलीस अंमलदार जावेद खान यांनी केला आहे.